श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघा, आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत येतो, तेव्हा महाराज आपल्या प्रत्येक भक्ताच्या संकटात त्याला कशी साथ देतात आणि आलेलं कितीही मोठं संकट कसं पळवून लावतात, हे आज तुम्हा सर्वांना मी आपल्या एका सुंदर अनुभवातून सांगणार आहे. जेव्हा सर्व काही संपल्यासारखं वाटतं, नेमके तेव्हाच स्वामी आपल्या आयुष्यात येतात आणि आपलं आयुष्य कसं पूर्णपणे बदलवून टाकतात हे दर्शवणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव. भक्तांनो, बघा, आपला आजचा हा अनुभव आहे रत्नागिरीमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ सुरेखा देशपांडे या ताईंचा. आणि पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. स्वामींचे दृष्टांत माझे संपूर्ण आयुष्य आणि त्यामध्ये घडलेले हे दिव्य चमत्कार. स्वप्नातही नाही असे काही घडले आणि माझे संपूर्ण आयुष्य या स्वामी सेवेमुळे बदलून गेले. खरं तर मला दोन मुलं. माझा मोठा मुलगा हा इंजिनिअरिंगसाठी पुण्यात, तर छोटा मुलगा हा 12वीला. माझा छोटा मुलगा हा स्पोर्ट्समध्ये अत्यंत हुशार. कबड्डी असेल, क्रिकेट असेल, प्रत्येक गोष्टीत तो पहिल्या नंबरवरतीच असायचा. अख्ख्या जिल्हाभर त्याचं नेहमीच कौतुक व्हायचं. आमचा छोटासा मात्र सुखाचा संसार. माझे पती एका कंपनीमध्ये कामाला, तर मी मात्र हाऊसवाईफ होते. मोठ्याला शिकवलं आणि त्याला इंजिनिअरिंगसाठी आम्ही बाहेर पाठवलं. आता जो लहान होता त्याला मात्र त्याचं संपूर्ण करिअर हे स्पोर्ट्समध्येच करायचं होतं आणि आम्हाला त्याचा प्रचंड आदर होता. खरं तर एके दिवशी एका सत्कारासाठी गेला असताना त्याला तिथे 2-3 बक्षीस मिळाली. त्या बक्षिसांमध्ये छानपैकी एक शिवाजी महाराजांची फ्रेम होती, त्यामध्ये 2 ट्रॉफी होत्या आणि त्याच्यासोबत कुणीतरी एका समाजसेविका महिलांनी त्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ही भेट म्हणून दिली होती. घरी आल्यानंतर त्याने त्या सर्व गोष्टी ह्या घरातील टेबलवर ठेवल्या. आता घरामध्ये आधीच 2 शिवाजी महाराजांचे फोटो आहेत, तिसरा फोटो कुठे लावायचा म्हणून तो होता तसाच त्या बॉक्समध्ये आम्ही पॅक करून ठेवला. शिवाय त्याच्या ज्या ट्रॉफीज होत्या त्या मात्र काढून आम्ही आमच्या हॉलमध्ये ठेवून दिल्या. त्याच्यानंतर एक बॉक्स ओपन केला तर त्यात श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती होती. मी अगदी बाहेरूनच ती मूर्ती बघितली, पण मी श्री स्वामी समर्थ महाराजांना मानणारी किंवा त्यांची भक्ती करणारी नव्हती. मी पहिल्यापासूनच सद्गुरू बैठकीतली होती. त्यामुळे माझ्या घरामध्ये फक्त आप्पा सॉरी, नाना सॉरी, माई सॉरी आणि आई सॉरी यांचेच फोटो, एक छोटीशी गणपती बाप्पांची मूर्ती, त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही देवांचा फोटो किंवा मूर्ती आमच्या घरात नव्हती. त्यामुळे स्वामी महाराजांची मूर्तीसुद्धा मी त्या बॉक्समधून काढली नाही. ती मूर्ती होती तशीच मी त्या बॉक्समध्ये पॅक केली आणि ती मूर्ती मी कपाटात ठेवून दिली. कुठेतरी काहीतरी कार्यक्रम असेल, कोणाकडे पूजा असेल तर आपण हेच त्या व्यक्तींना रिटर्न गिफ्ट देऊन टाकायचे म्हणून बरेचसे गिफ्ट खरं तर आम्ही असेच साठवून ठेवले. जवळपास या गोष्टीला 5 महिने उलटून गेले. स्वामींची मूर्ती ही आमच्या कपाटातील लॉकरमध्ये होती आणि त्या 5 महिन्यामध्ये खरं तर ती मूर्ती कपाटात आहे हे मी पूर्णपणे विसरून गेली होती. माझ्या लक्षातसुद्धा नव्हतं. मात्र 5 महिने पूर्ण झाले आणि त्याच्यानंतर मला बऱ्याच वेळा स्वामी समर्थांचे भास होऊ लागले. मी कुठे गाडीने बाहेर जात असताना समोर भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे लिहिलेली पाटी दिसायची. बऱ्याच वेळा मार्केटमधून येत असताना मला स्वामींचे फोटो दिसायचे. कित्येक वेळा जेव्हा मोबाईल बघायचे तेव्हा सतत स्वामींचे स्टेटस दिसायचे. यूट्यूब सुरू केल्यानंतर स्वामींचे अनुभव किंवा तारक मंत्र दिसायचा. सतत स्वामींचे भास आजूबाजूला होत असायचे आणि बऱ्याच वेळा मी विचार करायचे, खरंच हे स्वामींचे अनुभव खरे असतात का? जे स्वामी भक्त अनुभव सांगतात त्यामध्ये काही तथ्य असेल का? पण मी ते विचार करून सोडून द्यायचे. अशातच एके दिवशी माझ्या स्वप्नात माझे स्वतःचे घर मला कोसळताना दिसले. सतत मला असे घाण स्वप्न पडू लागले. कधी माझ्या स्वप्नामध्ये माझ्या घराला आग लागलेली दिसायची, कधी माझे घर पूर्ण पडलेलं आहे असे दिसायचे. ही अशी वाईट स्वप्न इतक्या वर्षात मला पहिल्यांदाच पडत होती. यामागचं काय कारण असावं मला काहीच कळेना. तुम्हाला सांगते, एके दिवशी म्हणजे एप्रिल महिना होता, बरोबर दुपारचे 3:30 वाजले असतील. भयंकर गरमी होती. त्या दिवशी रविवार होता. माझा मुलगा मला म्हणाला की आई, मी नदीवर जातोय, बाकीचे सर्वच मित्र आहेत. लगेच अगदी जाऊन आलो. आणि तो नेहमीच नदीवर जायचा. मी सुद्धा त्याला म्हणाले, ठीक आहे जा, पण तू लवकर ये. तो गेला. त्याच्यानंतर मी झोपले. झोपल्यानंतर पहिल्यांदा इतक्या वर्षात मला दुपारी गाढ झोप लागली आणि त्या झोपेत चक्क मला स्वप्न पडले. त्या स्वप्नात मला श्री स्वामी समर्थ महाराज दिसले. महाराजांची जी मूर्ती मी कपाटात लॉकरमध्ये ठेवली होती ती मूर्ती माझ्या स्वप्नात आली आणि महाराज मला तिथून काढायला सांगत होते. खरं तर अर्ध्या तासात मला ते स्वप्न पडले आणि मी खळबळून जागे झाले. हे काय स्वप्न, हे अचानक असे का स्वप्न पडले याचा 2 मिनटं विचार केला. मी नकळत कपाटाजवळ गेले, कपाट उघडला, आतला लॉकर उघडला आणि तो जो बॉक्स होता त्या बॉक्समध्ये स्वामींची असणारी छोटीशीच मूर्ती मी त्या बॉक्समधून बाहेर काढली. त्यानंतर ती मूर्ती मी टेबलावर ठेवली आणि स्वामींकडे बघत राहिले. तुम्हाला सांगते, मी स्वामींकडे बघत होते, फक्त 5 मिनटं झाले असतील आणि तितक्यात आमच्या शेजारी असणाऱ्या मंगला काकू धावत धावत माझ्या घरी आल्या. खरं तर पहिल्यांदाच त्या अगदी घाबरलेल्या दिसत होत्या. पूर्ण चेहऱ्यावर घाम होता, त्यांना बोलताही येत नव्हते, पण डोळ्यात पाणी होते. मी विचारलं, काही झालंय का, इतक्या का घाबरलात? तेव्हा त्यांनी सांगितलं, नदीवर गेलेली जी आपली मुलं होती ती पाण्यात बुडाली आहेत. फक्त हेच शब्द मी ऐकले आणि अक्षरशः मी तिथे बेशुद्ध पडले. मला 5 मिनटं काहीच कळेना. त्याच्यानंतर मला प्रचंड राग आला. गावात हाहाकार उडाला. अगदी सगळ्या भागात ही बातमी पसरली. प्रत्येकाच्या तोंडात तेच होतं की आपली मुलं बुडाली, गावातली मुलं नदीवर गेलेली ती बुडाली. आणि माझा मुलगासुद्धा नदीवरून आला नव्हता. खरं तर माझा मुलगा आणि गावातली ती 4 मुलं अशी चौघच मुलं ही त्या नदीवर गेली होती. नेहमी जायची आणि मला ते माहिती होतं. आपलाही मुलगा बुडाला हे मला कळून चुकलं. माझी नदीपर्यंत जायची अजिबात हिंमत नव्हती, पण त्या क्षणी मला देवाचा राग आला. तेव्हा मला वाईट जे स्वप्न पडत होती त्याचा अर्थही कळाला. मला ते संकेत मिळत होते. मी त्या रागामध्ये आमच्या घरात असणारं जे देवघर, ज्यामध्ये असणारे काही सद्गुरूंचे फोटो, मूर्ती हे रागारागात घराच्या बाहेर फेकून दिले.
रागारागात अगदी रस्त्यावर मी देवघरच टाकून दिलं आणि घरात येऊन मी प्रचंड रडू लागले. शेजारचे पाजारचे सर्वच लोक आमच्या आजूबाजूला जमा होऊ लागली. माझे मिस्टरसुद्धा रडत होते. त्याच्यानंतर काही लोकांनी मला हिंमत दिली आणि नदीवर चल असे सांगितले. शेवटी ज्या मंगला काकू आमच्या घरात आल्या त्यांच्यासोबत मी नदीवर गेले. नदीचा पूर्ण किनारा लोकांनी भरला होता. सगळेच लोक बघत होते. माझ्या मुलासोबत असणारे अन्य तिघे जण, त्यातल्या 2 जणांच्या बॉडी ह्या आता पात्रावर आल्या होत्या. माझा मुलगा आणि त्याच्यासोबत असणारा त्याचा रोहित मित्र या दोघांची बॉडी मात्र कुठेच सापडत नव्हती. खूप शोधल्यानंतर 2 तासानंतर रोहितची बॉडीसुद्धा पात्रावर आणली. मात्र अजूनही माझा मुलगा काही सापडत नाही. सगळेच ओक्साबोक्शी रडत होते. गावावर आलेले हे सर्वात भयानक संकट होते. ताई म्हणतात, मी तर पूर्ण हादरली होती. माझ्या नात्यातलीही सर्व लोक तिथे जमा झाली होती. माझ्या मुलाची बॉडी आर पार अगदी रात्री 8, 8:30 वाजेपर्यंत सगळ्या ठिकाणी शोधली, मात्र तरीही कुठे सापडेना. मात्र तरीही जे शोध पथक होतं ते त्यांचं काम पूर्णपणे करत होतं. आणि मग रात्री 11:30 वाजता माझ्या मुलाला शोधलं. त्यालासुद्धा नदीच्या पात्राबाहेर आणलं. आम्ही सगळेच तिथे 11:30पर्यंत बसलो होतो. माझ्या मुलाला माझ्या समोर ठेवलं. त्याची ती परिस्थिती, त्याची ती अवस्था बघून मी पुन्हा एकदा बेशुद्ध झाली. काही वेळात मला पुन्हा शुद्धीवर आणलं आणि त्याच्यानंतरचं चित्र थोडंसं वेगळं होतं. जेव्हा मी शुद्धीवर आली तेव्हा माझ्या मुलाला श्वास देऊन उठवण्याचा प्रयत्न केला जात होता. कारण जेव्हा नदीतून त्याला बाहेर आणलं तेव्हा त्याच्या शरीरामध्ये थोडीशी धुकधुकी होती, म्हणजे त्याचा श्वास थोडासा धडपडत होता. त्यामुळे त्याच्या पोटातलं पाणी काढलं, त्याला श्वास देऊन तोंडावाटे त्याला जागं करण्यात आलं. चक्क जे 4 मुलं नदीत गेले त्यातील 3 मुलं हे ऑन the spot तिथे गेले, पण माझा मुलगा हा कसा काय जिवंत राहिला हे बघून सगळे लोक थक्क होते. तसंच हॉस्पिटलमध्ये नेलं आणि डॉक्टरांनी सांगितलं, काहीतरी चमत्कार आहे, तुमचं काहीतरी पुण्य असेल किंवा काहीतरी शक्ती तुमच्या पाठीशी असेल. त्याच्यानंतर एक 4 दिवसात माझ्या मुलाला घरी सोडलं. आम्ही घरी आलो आणि जेव्हा घरात पाऊल टाकलं तेव्हा टेबलावर सगळ्यात पहिली ती स्वामींची मूर्ती होती.
मला ती स्वप्न कळू लागली, त्या स्वप्नांचे अर्थ समजू लागले. शिवाय त्याच वेळी जेव्हा माझा मुलगा बुडला तेव्हा मला ते स्वामींचं स्वप्न पडलं. स्वामींनी मला त्या कपाटाबाहेर आणायला सांगितलं. मी जसं स्वामींना बाहेर काढलं तसं माझ्या मुलावर आलेलं सर्वात मोठं भयान संकट टळलं. हे सगळं चित्र माझ्या डोळ्यासमोर होतं. त्यावेळेस मला स्वामींची ती प्रचिती आली आणि मग मी स्वामी सेवेला लागली. काही दिवसानंतर मी माझ्या मुलाची पत्रिका घेऊन आमच्याच भागात असणाऱ्या एका जोशींकडे गेली आणि जेव्हा त्यांनी त्याची पत्रिका बघितली तेव्हा त्यांनी सांगितलं की याच्या पत्रिकात याच महिन्यात आणि त्याच दिवशी मृत्यूयोग होता, पण त्या दिव्य शक्तीने तुमच्या मुलाच्या पत्रिकेत असणारा तो मृत्यूयोग टाळला. ताई म्हणतात ते मी ऐकले, मी थक्क झाले, मला काहीच कळेना. तिथून मीच काय माझ्या पूर्ण कुटुंबात, माझ्या घरात, माझ्या प्रत्येक भागात प्रत्येक व्यक्ती स्वामींची सेवा करत आहे. खरंच स्वामी घरात आले आणि स्वामींमुळे आमच्या घरावर, आमच्या आयुष्यावर आलेले सर्वात भयान संकट टळले. चक्क त्यांनी माझ्या मुलाला जीवनदान दिले, माझ्या मुलाला वाचवले. स्वामींमुळे आमच्या आयुष्यात आलेले अघटित टळले. आता अक्षरशः आम्हाला स्वामींशिवाय काहीच सुचत नाही. आम्ही प्रत्येक वर्षातून 2 वेळा तरी अक्कलकोटला जातो. आत्तापर्यंत माझी 51 गुरुचरित्र पारायणं झालेली आहेत. आत्तापर्यंत माझी 500च्या वरती सारामृत पारायणं झालेली आहेत. नित्यनियमाने मी रोज तारक मंत्र म्हणते, नित्यसेवा करते आणि असंख्य नवीन सेवांचं व्रतसुद्धा धरते. आत्तापर्यंत असंख्य वेळा माझे 11 गुरुवारसुद्धा झालेले आहेत. खरंच ही फक्त आणि फक्त माझ्या आयुष्यात असणारी स्वामी कृपा आहे की स्वामींनी मला सेवेत आणलं, माझं आयुष्य बदललं आणि आज आमच्या घरामध्ये सगळं काही सुखाचं आहे. स्वामी तुमची कृपा अशीच असावी, प्रत्येक जन्मोजन्मी मला तुमची साथ मिळावी. भक्तांनो, खरंच अद्भुत अनुभव. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.